हा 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 आ हो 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 आ हो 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 हो. कोटी कोटी लेकरांची, कोटी कोटी लेकरांची माय भीमाई, कोटी कोटी लेकरांची माय भीमाई, माय भीमाई माझी माय भीमाई, माय भीमाई माझी माय भीमाई. वाघिणीच्या दुधावरची, वाघिणीच्या दुधावरची साय भीमाई, साय भीमाई, साय भीमाई. लुळ्या पांगळ्या अंधाना, लुळ्या पांगळ्या अंधाना सर्व शक्ती देऊनी, लुळ्या पांगळ्या अंधाना सर्व शक्ती देऊनी, लुळ्या पांगळ्या अंधाना सर्व शक्ती देऊनी. ठरलीस दुबळ्यांचे तू, ठरलीस दुबळ्यांचे तू पाय भीमाई, ठरलीस दुबळ्यांचे तू पाय भीमाई. कोटी कोटी लेकरांची माय भीमाई, माय भीमाई, माय भीमाई. बाबा तुझ्या स्मृती दिनी, बाबा तुझ्या स्मृती दिनी दाही या दिशातुनी, बाबा तुझ्या स्मृती दिनी दाही या दिशातुनी, बाबा तुझ्या स्मृती दिनी दाही या दिशातुनी, बाबा तुझ्या स्मृती दिनी दाही या दिशातुनी.
येती माता तुझ्या चरणी, येती माता तुझ्या चरणी टेकया भीमाई, येती माता तुझ्या चरणी टेकया भीमाई. वाघिणीच्या दुधावरची साय भीमाई, साय भीमाई, साय भीमाई. भावानो, हे गीत आदरणीय अशोकजी वासाटे सरांची ही रचना आहे आणि आज महापरिनिर्वाण दिन, ज्ञानाच्या अथांग महासागरास मी आत्मानंद गीताच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. यामध्ये जर काही चुकल्यास मला माफ कर करा म्हणून म्हणतो. कोटी कोटी लेकरांची, कोटी कोटी लेकरांची माय भीमाई, माय भीमाई माझी माय भीमाई. वाघिणीच्या दुधावरची, वाघिणीच्या दुधावरची साय भीमाई, साय भीमाई, साय भीमाई. जय भीम.